अटक करा, अरे अटक करा, अटक करा. नारे तकबीर.
मोहम्मद पैगंबर स यांच्याबद्दल अपशब्द करणाऱ्या रामगिरी महाराजाला तात्काळ अटक करा, मुस्लिम बांधवांकडून तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती यांना निवेदन. मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपशब्द करणाऱ्या रामगिरी महाराजाला तात्काळ अटक करा अशा मागणीचं निवेदन अहमदपूर शहरातील सकल मुस्लिम बांधव यांनी आज दिनांक तेवीस ऑगस्ट शुक्रवारी रोजी सकाळी अकरा वाजता तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती यांना दिलंय. रामगिरी महाराज यांनी मौजे पंचोळ, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या जनसमुदायामध्ये सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये मुस्लिम धर्माची व धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक प्रवचन केलं. तसेच आमच्या मोहम्मद पैगंबर स यांच्यावर खालच्या पातळीवर टीका करून आमच्या भावना दुखावल्या असून रामगिरी महाराजांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं असं निवेदन अहमदपूर तहसीलदार यांना देण्यात आलं आहे.
मुसलमानों के लाखों के करोड़ों के इज्तिमात होते हैं, आपने देखा है, लेकिन कभी ऐसी मस्ती नहीं आती हमारे बोलने वालों को, एंकरों को. शांति से हमारे इज्तिमात होते हैं, लाखों की तादाद में होते हैं. ये इतिहास गवाह है, ये पुलिस जानती है, maharashtra जानता है, पूरा देश जानता है. मुसलमान जब जब कहीं मुसलमानों का हमारा इज्तिमा होता है तो लाखों करोड़ों लोग वहां पर जमा होते हैं और शांति के साथ वहां पे हमारे इज्तिमा का इनेकाद होता है. लेकिन ये चंद हजार लोगों के सामने बैठकर चंद हजार लोगों के सामने बैठकर अपनी जबान को लगाम नहीं देने वाले गिरी महाराज का हम निषेध व्यक्त करते हैं. और हम मुस्लिम समाज की ओर से प्रशासन से और ये हुकूमत से ये बताना चाहते हैं कि आप नुपुर शर्मा हो, राजा सिंह हो या ये रामगिरी महाराज हो, ऐसे कुत्तों को जेल के अंदर डाले.
जरा संत तुकाराम महाराज म्हणतात, तो संत नाही तो कुत्रा आहे, त्याला जोड्यानीच मारलं पाहिजे. आणि जो आमच्या पैगंबर साहेबांचा जो कोणीही अपमान करेल त्याला आम्ही जोड्यानी मारल्याशिवाय शांत राहणार नाही. सकल मुस्लिम समाज, सकल maharashtra मधला मुस्लिम समाज आम्ही जोड्यानेच मारू. आणि रामगिरी हा संत नसून तो जंत आहे, तो भगवाधारी कुत्रा आहे, हे मी म्हणत नाही, हे संत जगद्गुरु तुकोबा राय म्हणतात. आणि आज तुकोबा महाराजाच्याच शब्दात बोलण्याची आम्हा मुस्लिम समाजावर वेळ आली आहे. अण्णाभाऊ साठे असं म्हणाले होते, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊ साठे बाबासाहेबांना गुरु म्हणायचे, बाबासाहेब महात्मा फुलेंना गुरु म्हणायचे, महात्मा फुले शिवाजी महाराजांना गुरु म्हणायचे, शिवाजी महाराज संत तुकाराम महाराजांना गुरु म्हणायचे आणि संत तुकाराम महाराज.
News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.